हाय.
हाय. यापुढे तुम्हाला कधी टेक्स्ट किंवा कॉल करू नको. आपलं नातं इथेच संपलं सुमित.
सोपं नाहीये हे.
अवघडही नाहीये.
का मला सवय लागली तुझी.
मग आता सवय बदल. काळजी घे सुमित, प्लीज.
फिके पडले क्षण गुलाबी रंग भरायचे राहून जाते.
भाई, काय झालं? काय झालं अरे?
ब्रेकअप झाला यार.
अरे भाई ठीक आहे, जाऊ दे. अरे पोरी आहेत त्या. पण का केलं तिने breakup?
तिच्या नवऱ्याला आमच्या अफेअर बद्दल समजलं. मला बोलते विसरून जा, टेक्स्ट मेसेज कॉल काय करू नको, तुझ्या सवयी बदल. अरे एवढ्या दिवसात खूप प्रेम करतो मी.
गपे चपलेने मारीन. घंटा चल वाजवी ना.
लग्न नाही, नको.
काय नको? सहा वर्ष झाली आपण एकमेकांना ओळखतोय.
ओळखतोय म्हणून लग्न नाही करू शकत ना.
ओळखतोय म्हणून नाही रे, प्रेम आहे म्हणून.
प्रेम
नाहीये का?
आहे,
मग
पण आपली जात अब्बा नाही मानेंगे.
प्रेम करताना जात नाही बघितली?
आपल्यात प्रेम करताना नाही, लग्न करताना जात बघतात.
सुमित, अम, अजून किती वेळ असं डॉक्टर डॉक्टर खेळणार आपण?
मग काय करायचं बेबी?
breakup करूया?
काय?
मला नाही जमत रे लॉंग डिस्टन्स.
कुठे जातेस तू?
मी मी कुठेच नाही जात आहे.
मग लॉंग डिस्टन्स?
अरे मी पनवेलला, तू भांडूपला, कसं रे, शक्यच नाही, नाही जमत आहे बाबा. तू तुझा भांडूपमधल्याच कोणाला तरी शोध, मग खेळ तिकडे डॉक्टर डॉक्टर. चल ठेवते मी. सुमित,
हा
तुला माझा बेस्ट फ्रेंड माहिती आहे राहुल?
हा तो चोमू.
हां तोच तो. त्याच्या घरी मी नाईट आउटला जाऊ?
Hi baby.
हाय सुमित, मला breakup करायचंय.
येस. हे
हा
पण का?
का? रिझन सापडले की सांगेन मी. Okay bye.
Hello खुशी, मैं दुखी हूँ.
सुमी बघ ना, कोणी मुद्दाम करतं का?
अगं पण तू नीट लक्ष द्यायला हवं होतंस ना.
अरे आपण एवढ्या दिवसाने भेटलो ना, मग मला कंट्रोल नाही झाला.
अगं पण माझ्या आईने बघितलंय ना. आईने जाऊन पप्पांना सांगितलं, पप्पाने बेल तुटेपर्यंत मारलं मला.
मी तुला नवीन पट्टा घेऊन देऊ?
त्यापेक्षा मी नवीन गर्लफ्रेंड बघतो.
अरे पण तू एवढं एक लिपस्टिक साठी एवढं का करतोय?
लिपस्टिकसाठी नाही, शर्टसाठी. तू माझ्या व्हाईट शर्टवरती लिपस्टिकचा मार्क दिलास, तो जात पण नाहीये.
अरे बघ ना सुमित, आपण भेटलो, एवढ्या दिवसाने भेटलो, मी तुला हग केली, मग लिपस्टिकचा मार्क शर्ट वरती लागला, मग शर्ट. एक मिनिट, तुला शर्ट इम्पॉर्टंट आहे की मी?
White shirt.
Sumit, Sumit, मी तुझ्यासाठी काय करू?
हा breakup कर. भाग्या, मला breakup करायचं आहे.
लग्न झालं.
मग मला डिवोर्स हवाय.
भांडी घास, कपडे धु, मग आपण बोलू.
मी रात्रीची भांडी नाही घासणार.
ठीक आहे, सकाळची घास.
ठीक आहे.
सुमित, जॉब का सोडलंस रे तू?
हा, अरे बॉस बोलला क्लीन शेव कर. मी बोलला रे हाट, एक मान कापेन पण दाढी कापणार नाही.
ये बात, शाबास.
सोडला जॉब.
अरे जॉब काय शंभर मिळतील रे.
हो रे, तुझ्याकडे आहे का कोणता
हा हा, रेझ्युम पाठवून ठेव ना, बघूया.
रेझ्युमे? पाठव.
हा.
ओके. सुमित.
पुष्पा का गेले? कुठे गेली?
सुमित, मी शॉपिंग केली.
वाव, काय घेतलंस?
Purple T shirt.
अजून एक?
हा, आता मी स्टोरी टाकणार ओप्पो सारंगे.
अच्छा, आप्पा सारंगींची पोरगी आहे.
माझी गर्लफ्रेंड आहे.
हाय.
बाय.
तिला कोरियन आवडतात.
मला रशियन.
रिलेशनशिप मध्ये मुलांना काय आवडतं हे महत्वाचं नसतं. तिला कोरियन आवडतात. बीटीएस फॅन आहे ती. ती म्हणाली क्लीन शेव कर नाहीतर breakup कर. केलं रे क्लीन शेव.
पोरीसाठी?
प्रेमासाठी.
आजपासून ना तोंड दाखवू नकोस. आयुष्याचं भंगार केलं रे तिने. भंगार पण लोक आठ रुपये किलोने घेतात.
तुझं वजन किती आहे रे भाई?
सत्तर.
सत्तर गुणिले आठ किती रे भाई?
छप्पन्न. कॉन्फिडन्स बघ. तुझ्यासारखे छप्पन्न भेटतील असं बोलली रे. सिरियस आहे का? काल रात्री तिने कॉल केला आणि मला बोलते, I love you baby, I miss you so much, मी तुला सोडून कधीच जाणार नाही. आणि सकाळी फिलिंग संपल्या तिच्या. चला, माझ्या आयुष्यात प्रेमाचं प्रदूषण करून गेली ती. आणि आजकाल माणसांच्या रक्तात पण प्लास्टिक सापडायला लागली.
प्लास्टिकच्या ताटात जेवतो म्हणून नाही बोलली रे मला. बोलली माझं स्टँडर्ड नाही.
बरोबर बोलली ती. अरे चुत्या, भातासोबत चपाती खातोस तू.
आवडतं मला. बोलतो.
हॅलो, काय बोलता? सगळं ठीक आहे ना? अरे गुड न्यूज द्यायची होती. तुम्हाला वहिनी भेटली आहे. मला ती फायनली हो म्हणाली.
हो बोलणारच ना, पाच लाख सबस्क्रायबर आहेत तुझे.
पर्सनल होतोय.
सुमित, तू काय करतोस माहितीये का?
काय?
लोक दुखत्या नशेवर पाय देतात, तू नाचतोयस.
तातय्या तातय्या हो.
असं नको करू रे.
सॉरी, तुम्ही कंटिन्यू करा, मी येतो.
हे सुमित, आमचं सोड रे. नाव काय म्हणालास वहिनीचं?
तुम्ही कोणाला सांगू नका, तुम्ही खास आहे म्हणून सांगतोय.
बोल.
पूजा
मोहिते.
पाटील.
पूजा मोहिते पाटील.
सात ते आठ डान्स क्लासला जाते का? मोरे इन्स्टिट्यूटची टॉपर.
साई सदन.
दोनशे एक. याच जुळायच्या आधीच तुटलं.
मला बोलली मी पहिला.
अरे मी दहावा होतो. हे पण अकरावा आकडा चांगला असतो हा.
मी येतो.
पूजा. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा आमचा एपिसोड? आणि जर तुमचा breakup झालाय तर तुमच्या पार्टनरने कोणतं कारण देऊन breakup केलं होतं हे आम्हाला कमेंट करून सांगा.
आणि आमचं नवीन Web Series आलंय breakup trip, तर प्लीज जाऊन ते बघा, ते खूपच चांगलं झालंय.
हो, मस्त शूट झालंय, पूर्ण मालवण एक्सप्लोर केलंय.
इथे वरती breakup tripची प्लेलिस्ट दिली आहे, जर तुम्ही एपिसोड बघितले नसतील तर नक्की लवकरात लवकर जाऊन बघा.
आणि जर तुम्हाला Web Series आवडली तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
क्या बात है, शेअर पण करा. आणि तिघात एक तर सीझन टू येणार आहे आणि छोटी कोटी
तर येणारच आहे, मी सांगते नक्की येणार आहे भाई, कन्फर्म येणार आहे.
आणि breakup tripचा पण सीझन टू येणार आहे जर सिरीजला दहा मिलियन व्ह्यूज आले तर.
मला पॅचअप करायची काय इच्छा नाही आता.
नाही.